Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार सर्वांना. आम्ही सर्वजण संभाजीनगरमध्ये मीटर रीडर मीटर रीडर जमा झालेलो आहोत. सर्व याच्यासाठी जमा झालो आहे की आज आमच्यावरती उपासमारीची वेळ आलेली आहे. ती उपासमारीची वेळ आज आमचे जवळपास साडेचारशे पाचशे मुलं इथं काम करतात सिटीमध्ये. ते सर्वांचे सर्व सर्वचे सर्व आज बेरोजगार होणार आहे, फक्त ते एका कारणामुळं. ते कारण असं आहे की इथे स्मार्ट मीटर बसत आहे आणि ते स्मार्ट मीटरमुळं काय होत आहे की आम्हाला रिडिंगला ते स्मार्ट मीटर येत नाही आहे. सर्वात महत्त्वाचा प्रश्न, स्मार्ट मीटरची रिडिंग आमच्याकडे येत नाही आणि आम्हाला जे काम असतं ते आम्हाला पर मीटर हिशो हिशोबाने मिळत असतं. ते पर मीटर हिशोबाने काम असल्या कारणाने आमचे मीटरची क्वांटिटी कमी होत आहे आणि ते क्वांटिटी कमी असल्यामुळे आम्हाला येणारा पगार हा हा फार तुटपुंजा पुंजीचा आहे, म्हणजे फार कमी येत आहे. म्हणजे तिथे आम्हाला पंधरा हजार रुपये पगार पडत होता, आज तो आम्हाला चार ते पाच हजारावर येऊन टेकलेला आहे आणि त्याच्यामुळे आमचं ते घर जगू शकत नाही. आज आमच्या जेवढे रीडर आहेत त्यातले जवळपास सत्तर टक्के लोक भाड्याने राहतात. आज सिटीमध्ये सत्तर टक्के लोक भाड्याने राहतात आणि दोन हजार सहा पासून मीटर रीडरचं हे सर्व मित्र आमचे काम करत आहे. दोन हजार सहा पासून त्यांना पंधरा ते वीस वर्ष झाले काही जणांना. याच्यामध्ये आमचे काही सिनियर लोक पण आहेत मीटर रिडिंग करणारे, की त्यांना वीस वीस बावीस वीस वर्ष झालेले आहेत आणि ह्या मीटरमुळे आमचा खूपच नुकसान होत आहे. आणि या हे मीटर जे आहेत, एक तर हे सर्व बदलावे आणि जेणेकरून हे हे बदलले तर आमच्याकडे ते काम राहणार नाही, म्हणजे आम्हाला दुसरा पर्याय शोधता येईल आणि आम्हाला बेमुदत संपाला बसता येईल. आणि ज्यावेळेस आम्ही बेमुदत संपाला बसू त्यावेळेस आमच्या मागण्या सरकारपर्यंत जातील. हे सरकार हे गरिबाच्या मुळावर उठलेलं आहे. हे सरकार जोपर्यंत अशा श्रम करणाऱ्या व्यक्तीचा परिश्रमाचा विचार करणार नाही, मीटर रीडर हे तो जोपर्यंत आमचा पूर्ण महाराष्ट्रभर पूर्ण महाराष्ट्रभर मीटर युनियनची बेमुदत संप हा आम्ही घोषित केलेला आहे.
आजपासून.
तोपर्यंत आपण बेमुदत संप ठेवलेला आहे. सगळ्या मित्रांना आणि सर्व रिडिंग करणाऱ्या मुलांना एक कळकळीची विनंती आहे की आम्ही आज हे जे करतो हे सर्व जेवढे मीटर रीडर आहेत महाराष्ट्रभर त्यांच्यासाठी करत आहोत. तर सगळ्यांनी सहकार्य करावं. परत आमचे जे एजन्सी मालक आहेत त्यांनी आम्हाला सहकार्य करावं. आता जसं त्यांनी आम्हाला सहकार्य दाखवलेलं आहे त्याप्रमाणे त्यांनी आम्हाला पुढेही सहकार्य द्यावं ही आम्हाला त्यांच्याकडनंही अपेक्षा आहे, कारण त्यांच्यामुळे आमचं घर चालतं. तर आम्ही पण त्यांचा विचार केला आहे, त्यांनी आमचा विचार करावा, सरकारने आमचा विचार करावा, ही आमची प्रमुख मागणी आहे. एकतर सर्व स्मार्ट मीटर बसवा, आम्हाला बसवायला विरोध नाही आहे, परंतु त्या स्मार्ट मीटरची रिडिंग आमच्याकडेच देण्यात यावी पूर्ण.
आणि दुसरी गोष्ट, त्या स्मार्ट मीटरची रिडिंगला वेळ खूप जात आहे. पहिले आमचे दोन एका मिनिटात पाच मीटर होत होते, आता एका मि दोन मिनिटात एकच मीटर होत आहे, कारण त्याला वेळ खूप लागत आहे, त्याच्यामुळे वेळ जात आहे. तीनशे मीटर करायला माणूस सकाळच्या सात वाजेपासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत रिडिंग करतो आणि तेच पहिले आम्ही तीनशे मीटर दोन अडीच वाजेपर्यंत संपवत होतो. आता ते आमचा फार छळ झाल्यासारखं होत आहे आम्हाला, परंतु सरकार या गोष्टीकडे लक्ष देत नाही आहे आणि आमचं आम्हाला रस्त्यावर उतरण्याची आज वेळ या सरकार निकामी सरकारमुळे आलेली आहे, या बी जे पी सरकारमुळे आलेले आहे, या शिंदे सरकारमुळे आलेलं आहे, या पवार सरकारमुळे आलेलं आहे. या सरकार हे गरिबाचं नाही आहे, हे सरकार फक्त धन धन धनधान्य लोकांचं आहे, अदानी ग्रुपचं आहे. अदानी ग्रुपकडनं यांनी खूप मोठे पैसे घेतल्या कारणाने हे स्मार्ट मीटर प्रत्येकाच्या घरी बसवत आहे. आणि स्मार्ट मीटर समोर आमचा आता विरोध आहेच, परंतु समोरील ग्राहक जरी म्हटला की मला हे मीटर नको आहे तर ते दमदाटी करून मीटर बसवतात. आमच्याकडे त्याचा प्रूफ पण आहे, माझ्या सहकार्याने त्याचा फोटोही काढलेला आहे. तुला तुला कुठं यायचं काय यायचं त्याची आम्हाला त्यांनी धमकी दिलेली आहे. परत याच्यामध्ये एम एस सी बीचे साहेब लोक पण त्यांना सपोर्ट करतात आणि आमच्यावरती दडपण टाकतात. तर आमचा सर्वांना एकच कळकळीची विनंती आहे की आम्हाला सगळ्यांनी सहकार्य करावे, सगळ्या मीटर रीडरनी सगळ्यांनी सपोर्ट करावा.
हे आपल्याकडे जे धमकी दिलेली आहे त्याच्यावर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली का?
सर, आम्ही कॉन्ट्रॅक्टमध्ये असल्या कारणाने आम्हाला त्याची हे करता येत नाही, तक्रार करता येत नाही, कारण आम्ही हे कॉन्ट्रॅक्टमध्ये. आता जेवढे रीडर आहेत ते सर्व टोटल करतात.
बरं, आता जेव्हा भाऊ म्हणतो सबका साथ सबका विकास, म्हणजे आता तुमचे कर्मचाऱ्याची जी पिळवणूक होत आहे, सरकारकडून काय अपेक्षा आहे आपल्याला?
सरकारकडनं एवढी अपेक्षा आहे सर आमची, तुम्ही स्मार्ट मीटर लावा, परंतु स्मार्ट मीटरची रिडिंग जशी पहिले चालत होती त्याप्रमाणे आमच्याकडेच ठेवा, म्हणजे ती ऑनलाईन नका करू.
ती ऑनलाईन नका करू.
त्याच्याने काय होतंय, तुम्हाला जिथे रिडिंग येत नाही ती तुम्ही ऑनलाईन घेऊ शकता. परंतु आज आमच्या घरा घरावरती फार मोठा दगड कोसळलेला आहे साहेब, तर आज आम्हाला पेमेंट पेमेंटच मिळणार नाही.
हे जे आंदोलन आहे तुमचं या जिल्ह्या शहरापुरतं आहे का पूर्ण महाराष्ट्रात?
नाही, पूर्ण महाराष्ट्रात सर, पूर्ण महाराष्ट्र.
पूर्ण पूर्ण महाराष्ट्र, पूर्ण महाराष्ट्र बंद आहे आता.
आज इथे चालू झालंय, उद्या दुसरीकडे चालू होईल. प्रत्येक महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यावाईज आंदोलन होणार आहे आणि जोपर्यंत जोपर्यंत मागणी कंप्लीट होत नाही तोपर्यंत आम्ही बेमुदत संपाचा इशारा ह्या सरकारला, निकम्मी सरकारला देत आहोत.